नमस्कार. देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी झोळी. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता घेता एक दिवस घेणार देणाऱ्याचे हात घ्यावे. याप्रमाणे समाजामधून समाजसहभाग म्हणून बरेच दानशूर व्यक्ती झेडपी शाळेची, जिल्हा परिषद शाळेच्या मुलांना मदत करण्यासाठी पुढे येत आहेत आणि त्या दानशूर व्यक्तींचं खूप खूप स्वागत आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धावडी येथून. कविता विलास पुरंदरे ह्या कविताताईंनी दोन हजार रुपये आमच्या शाळेसाठी पाठवले आहेत. त्यानंतर आहेत विजय भाऊराव तुरुकमार यांनी दोन हजार रुपये आमच्या शाळेसाठी पाठवले आहेत. विजय भाऊराव तुरुक तुरुकमार यांची कन्या आहे आठवीला. एक दिवस मी शाळेतून घरी गेल्यानंतर खूप थकवा आलेला होता मला आणि मी असंच बसलेली असताना घरच्या नंबरवर, मिस्टरांच्या नंबरवर एक फोन आलेला आणि त्यांनी स्पीकरवर फोन टाकल्यामुळे मला एक गोड आवाज आला माझ्या कानी की मला मॅडमशी बोलायचं आहे आणि मॅडम आहेत का? मग एक छोटीशी मुलगी बोलत आहे म्हणून मी यांना म्हटलं की द्या मला बोलायचं. आणि एवढा जो माझा थकवा होता तो थकवा नाहीसा झाला आणि त्या मुलीशी मी बोलले तर तिने एवढा गोड आवाजात मला सांगितलं की मॅडम, मला आम्ही तुमच्या शाळेतले व्हिडिओ पाहत पाहतो आणि तुमच्या मुलांना आम्हाला खाऊसाठी आणि शैक्षणिक साहित्यासाठी काही पैसे पाठवायचे आहेत. आणि त्या छोट्याशा मुलीला मी तिला विचारलं, तू कितवीला आहेस बाळा? तर ती म्हणाली की मी आठवीला आहे. तर त्या आठवीच्या मुलीच्या मनामध्ये हे जे संस्कार रुजवत आहेत त्यांचे आईवडील, दुसऱ्यांना मदत करण्याची जी भावना त्या मुलीमध्ये तिचे आईवडील रुजवत आहात आहेत, त्या आईवडिलांना आईवडिलांच्या त्या संस्कारांना मी सलाम करते आणि त्या छोट्याशा मुलींना मुलीमध्ये असणाऱ्या संस्कारांना, विचारांना मी अक्षरशः त्यांच्या विचारांनी भारावून गेले. अशा त्या मुलीचं मी खूप खूप कौतुक करते तुमच्यासमोर की ह्या अशा चांगल्या विचाराच्या मुली पुढे जाऊन अशा बऱ्याच गरज गरजवंत लोकांची मदत करतात, त्यांच्या गरजा दूर करण्याचा प्रयत्न करतात. दुसऱ्याच्या आनंदामध्ये आनंद मानणे आणि दुसऱ्याच्या दुःखामध्ये दुःखी होणे यालाच तर माणुसकी म्हणतात. आणि ही माणुसकी त्या मुलीमध्ये रुजवण्याचं काम ज्या आईवडिलांनी केलं, माता पित्याने केलं, त्यांनी त्यांची मी खूप आभारी आहे आणि त्यांचं मी खूप खूप कौतुक करते. त्यानंतर आहेत सकाले रुपाली संजीव यांनी एकशे एक रुपये या शाळेसाठी देणगी दिली आहे. तर ह्या रुपाली ताईंची शाळा आभारी आहे. शैलेश यशवंत देसाई यांनी एक हजार रुपये शाळेसाठी पाठवले आहेत. तर शैलेश भैयाची आमच्या जिल्हा परिषद शाळेतर्फे मी खूप खूप आभारी आहे. हिम्मत शिवाजी पाटील, हिम्मत भैयांनी एक हजार रुपये शाळेसाठी पाठवले आहे पाठवले आहेत शैक्षणिक साहित्यासाठी. तर हिम्मत भैयाची मी खूप खूप आभारी आहे. ह्या शाळेतील सर्व शिक्षक स्टाफ आणि विद्यार्थ्यांतर्फे मी त्यांची त्यांचे आभार मानते. त्यानंतर आहेत भाग्यश्री इंद्रनाथ बहेकर. या भाग्यश्री ताईंनी पाचशे रुपये आमच्या शाळेसाठी पाठवले आहेत शैक्षणिक साहित्यासाठी. भाग्यश्री ताईंचेही खूप खूप आभार.
त्यानंतर आहेत बघा सुनीता जगदाळे मॅडम. सुनीता जगदाळे मॅडम ह्या औरंगाबादला म्हणजेच आताच्या छत्रपती संभाजीनगर मधून त्यांच्या मिस्टरांनी आम्हाला कॉल केला होता आणि त्यांनी सुनीता मॅडमसोबत आमचं बोलणं करू घातलं. आम्ही दोघी एकमेकींना बोललो. तर त्या संस्थेमध्ये काम करतात त्या मॅडम आणि त्यांचंही काम खूप उत्कृष्ट आहे. त्यांनी त्यांच्याकडे दुसरीचा वर्ग आहे आणि त्या त्यांच्या मुलांसाठी खूप वाहून घेतात स्वतःला. आणि आमचे झेडपी टीचर असतील, संस्थेचे टीचर असतील, शिक्षक मग कोणत्याही क्षेत्रातले असतील, कोणत्याही शाळेतले असतील, ट्युशनचे असतील, प्रत्येकजण आपल्या विद्यार्थ्याला घडवण्यासाठी अतोनात प्रयत्न करत असतात. आपलं मूल पुढं कसं जाईल, आपला विद्यार्थी जागतिक लेवलपर्यंत कसा पोहोचेल याचाच प्रयत्न करत असतात. आणि त्यामुळे एक शिक्षक म्हणून मला खूप अभिमान आहे की आमचे शिक्षक बांधव भगिनी ह्या सर्व मुलांसाठी खूप वाहून घेतात आणि स्वतः आम्हाला अभिमान आहे की आम्ही शिक्षक आहोत याचा. यानंतर त्यांनी बोलत असताना आमच्या खूप गप्पा झाल्या की बाबा मी माझ्या शाळेमध्ये असे प्रोग्राम राबवते, मी सांगितलं मी माझ्या शाळेमध्ये असं राबवते. तर विचारांची एक प्रकारची देवाणघेवाण आमच्या दोघींमध्ये झाली. तर सुनीता जगदाळे मॅडमचे आणि त्यांच्या मिस्टरांचेही दोघांचेही मी शाळेतर्फे खूप खूप कौतुक करते, कारण एका शिक्षिकेने शिक्षिकेला दिलेली ही कौतुकाची थाप खूप मोलाची असते. त्याबद्दल सुनीताताई, सुनीता मॅडम आपले खूप खूप आभार.